दरम्यान बीड पोलीस दलातील 4 अधिकाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी हा निर्णय घेतलेला आहे. प्रशांत महाजन यांची नियंत्रण कक्षामध्ये बदली झाली आहे. वैभव पाटील केजचे प्रभारी म्हणून काम पाहतील. देशमुख हत्या प्रकरणामध्ये सक्तीच्या रजेवर पाठवलेले केजचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांची नियंत्रण कक्षामध्ये आता बदली झाली आहे. पोलीस निरीक्षक सय्यद मजर अली अबू तालिब हे नियंत्रण कक्षातून आता परळी ग्रामीण पोलीस स्टेशनचा पदभार घेणार आहेत. तर पोलीस उपनिरीक्षक सुकुमार बनसोडे यांची केज पोलीस स्टेशन इथे बदली करण्यात आली आहे. स्वानंद पाटील आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. स्वानंद, बीड पोलीस दलातील 4 अधिकाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत, काय अधिकची माहिती?
ऋतुजा, गेल्या काही दिवसात जे पोलीस दलावर आरोप केले जात होते त्याच अनुषंगाने आता जे अधीक्षक आहेत नवनीत कावत यांनी एक मोहीम उघडल्याचं दिसतंय. यामध्ये 4 अधिकाऱ्यांच्या बदल्या प्रामुख्याने केल्या गेल्या आहेत. यामध्ये देशमुख हत्या प्रकरणात सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेले केजचे जे पोलीस निरीक्षक होते प्रशांत महाजन यांची बदली नियंत्रण कक्ष बीड येथे करण्यात आली आहे. त्यानंतर वैभव पाटील हे आता केज पोलीस ठाण्याचे प्रभारी निरीक्षक म्हणून काम पाहणार आहेत. तसेच पोलीस निरीक्षक सय्यद मजहर अली अबू तालिब हे नियंत्रण कक्षातून आता परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात यांची बदली करण्यात आली असून त्यांचा पदभार ते आज घेणार आहेत. तर पोलीस उपनिरीक्षक सुकुमार बनसोडे यांची केज पोलीस ठाणे येथे बदली करण्यात आली. अशा 4 अधिकाऱ्यांच्या बदल्या आज यांनी पोलीस अधीक्षकांनी केलेल्या आहेत. ऋतुजा.
निश्चित स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.